मदतीनं ही क्षेपणास्त्र हवेतून प्रवास करतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बेस्ट म्हणजेच बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रमांच्या कामांचा काल आढावा घेतला. बेस्टनं स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत तयार करावेत अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली. मुंबईत बसची संख्या वाढवण्याबरोबरच बसची सर्व माहिती प्रवाशांना वेळेत मिळेल अशी यंत्रणा तयार करावी अशा सूचनाही त्यांनी दिल्या. मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये 3% निधी वाहतुकीसाठी राखून ठेवला तर त्याचा बेस्टला फायदा होईल अशी सूचनाही त्यांनी दिली. बेस्टच्या ताफ्यात 503 वातानुकूलित इलेक्ट्रिकल बस दाखल झाल्या आहेत. यातील विक्रोळी ते मुंबई सेंट्रल या बसला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. राज्यातल्या विमानतळांच्या कामांचाही मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळावर 2 हेलिपॅड आणि 8 वाहनतळं उभारण्याच्या प्रस्तावाला या बैठकीत मंजुरी देण्यात आली. शेती महामंडळाच्या सुमारे 22,000 कर्मचाऱ्यांना